नमस्कार शेतकरी मंडळी आज आपण पुन्हा एकदा एखादी प्रेरणालायी स्टोरी घेऊन तुमच्या समोर येत आहोत कृषी उत्पन्नाला हबी भाव मिळत नाही मार्केट मिळत नाही अपेक्षा प्रमाणे भाव मिळत नाही हे रण गाणं आपण वर्षानुवर्ष शेतकरी मंडळीच्याकडून ऐकायला मिळतंय परंतु यातूनही एक मार्ग काढून एक फायदेशीर शेती उत्पादन कसं घेता येईल आणि आपली आर्थिक उन्नती कशी करता येईल यासाठी आता अलीकडे सुखद आपल्याला ते वाटता ह्याला बनू किंवा सुखद बातमी अशी म्हणू शकतो की अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये तरुण शेतकरी उच्च शिक्षित जो आहे तो या वेगवेगळ्या प्रयोगशील शेतीकडे जे नगदी पिक कॅश क्रॉप ज्याला आपण म्हणतो त्याच्याकडे वळत आहे आणि खर तर ही आनंदायी बातम्या म्हणता येईल इंडियामध्ये तुम्हाला अशा पद्धतीचे नवीन प्रयोगशील जे लोक शेतकरी आहेत त्यांना शासन केंद्र शासन असू दे राज्य शासन असू दे ते मोठ्या प्रमाणात एक सहाय्य करत आहे आणि त्याचा शेतकऱ्यांनी खरोखर फायदा घेतला पाहिजे आज आपण औंध या ठिकाणी आलेलो आहोत आणि या औंद परिसरात अं पवारमाळा म्हणून जो शेतीचा परिसर आहे या ठिकाणी एक अत्यंत प्रयोग केलेला तरुण शेतकरी आहेत माझ्याबरोबर सुशील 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 सु, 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 रमेश सु, बरोबर सु, हे ऍक्च्युअली मुंबईमध्ये स्थायिक असताना उच्च शिक्षित पण आहेत आणि त्यांनी मग धाडस करून गावची जमीन पडून राहते आणि काळ्या आईला पडून ठेवणं त्यांच्या मनाला पटत नव्हतं आणि त्यामुळे त्यांनी त्यांची आई वगैरे सगळं जे कुटुंब आहे ते इथे औंद मध्ये आलं आणि त्यांनी एक शेती करायला सुरुवात केल्यापासून अगदी स्टार्टिंग पॉईंट पासूनच असे उत्प अधिक फायदेशीर उत्पन्न देणारे पीक जे ड्रॅगन फ्रूट आहे त्यात शेतीपासून सुरुवात केलेली आहे आता त्यांचा हा गेल्या दोन तीन वर्षाचा जो शेतीचा प्रवास आहे की त्यांना नेमक्या कोणत्या अडचणी आल्या मग त्यांनी या ड्रॅगन फ्रूट या पिकाची निवड का केली या संदर्भात आपण सविस्तर माहिती त्यांच्याकडून घेऊया बोला नाव सांगा तुमचं गाव सांगा आणि सविस्तर नमस्कार ना माझं नाव सुशील रमेश रणदिय राहणार राहून ही ड्रॅगन फ्रूटची शेती आपण दोन हजार बावीस मध्ये लावली ते कमी आमच्या भागात पाणी कमी आहे ते कमी भागात आ, कमी पाण्यात येणार पीक म्हणून आपण ड्रॅगन फ्रूट निवडले ही जम्बो नावाची व्हरायटी लावली आपण मला एक सांगा की तुम्ही ड्रॅगन फ्रूट का निवडले इथं आता पारंपरिक तुमच्या आजूबाजूला जर हा परिसर बघितला इथं ज्वारी घेतलेली आहे कोण काय भूमिकेत किंवा अशा पद्धतीचे आहे तर तुम्ही ड्रॅगन फ्रूट ह्या शेतीचा काय निवड केलं आमच्याकडे क्षेत्र कमी आहे कमी क्षेत्रात जास्त उत्पादन नेण्यासाठी ड्रॅगन फ्रूट हा पर्याय आम्ही निवडला ह्या यह, ह्या पिकातून आपल्याला एक आम्ही हो फिक्स भेटतो की वर्षाकाठी आपल्याला एवढे एवढे पैसे राहतात एक फिक्स आणि एकदा गुंतवणूक केल्यानंतर तुम्हाला कमीत कमी वीस ते पंचवीस वर्ष याच्यात दुसरा खर्च करताय ड्रॅगन ची निवड करण्यापूर्वी काय अभ्यास आणि किती वेळा अभ्यास हा केला होता काय केलं नेमकं आ, मी बऱ्याच म्हणजे आपल्या महाराष्ट्रात बऱ्याच भाग आहेत फिरून आलो कुणा कुणाकडे काय काय के, हे केलंय कुणा प्रत्येकाचे प्लॉट बघितले प्रत्येकाची लागवडीची पद्धती बघून आलो म्हणजे एक प्रकारे तुम्ही चांगला अभ्यास केला हो आता आमच्या शेतकरी बांधव मारती मग ठीक आहे थे त्यांच्याकडे थे आर्थिक परिस्थिती बरीच महाराष्ट्र फिरायला एक तर आम्हाला शेतकऱ्यांना वेळ नाही आणि तेवढे पैसे खर्च करायला ताकद नाही पण शेतकरी बांधवांना मी पुन्हा एकदा सांगतो आत्ताचा काळ जर पाहिला तर हा सोशल मीडिया असेल हा मोबाईलचा जमाना आहे हाय टेक्नॉलॉजीचा जमाना आहे तुम्हाला घर बसल्या अगदी मोबाईलवरती या सर्व गोष्टीची इतिंभूत माहिती अगदी फुकट मिळू शकते की त्यासाठी असं फिरायला खर्च करायलाच पाहिजे नाही त्याने खर्च केला त्यावेळेला त्यांच्याकडे नव्हतं तसं सुविधा पण तुमच्याकडे आता घर बसल्या सुविधा आहे त्याचा अवश्य लाभ घ्या कुठलंही पीक करताना कृषीमध्ये प्रगती करत असताना तुम्ही अभ्यास करा तुमच्या मोबाईलच्या सहाय्यानं कृषी तज्ज्ञ तुमच्या गावगावी फिरत असतात त्यांच्याकडून माहिती घ्या मग आता नेमकी सुरुवात कशी केली कुठून रोपा आणली काय केलं नेमकं रोप आपण सांगोल भागातून आणले अनिल साळुंगे म्हणून हे सांगोल शेतकरी आहेत हा मोठे शेतकरी आहेत सत्तावीस एकरची त्यांची ड्रॅगन फ्रूट ची बाग आहे त्यांच्याकडून आपण रोपं आणली त्यांनी पूर्ण सहकार्य केलं आपल्याला रोपं देण्यापासून रोपांची काळजी घेण्यापासून स्ट्रक्चर उभं करण्यापासून ते कसं काय नियोजन किती वेळ पाणी द्यायचं ह्या सगळ्या बातम्या त्यांनी सांगितल्या आपल्याला पूर्ण माहिती त्यांनी दिली ते घेतल्यानंतर आपण त्यांची खतं काय द्यायची नियोजन कसं काय करायचं त्यांनी पूर्ण माहिती दिली आपल्याला आणि त्यापर्यंत लागवडीपासून फ्रट म्हणजे पहिली काही निघेपर्यंत त्यांनी पूर्ण सहकार्य केलं आपल्याला म्हणजे खत काय लागतात कोणत्या सीझन मध्ये काय द्यायचं पाणी किती द्यायचं हे सगळं प्रमाण त्यांनी सांगितलं आपल्याला आता तुमचा हा जो प्लॉट आहे आहे त्याच्यामध्ये आता तुम्हाला या एक एक, एक मध्ये साधारणतः सिमेंट हो, सा हे सिमेंटचे पोल जे लावला ते फुटी आहेत मला वाटतं फुटीच तर त्याचं कसं बजेट तुम्ही काय केलं त्याचं नियोजन कसं केलं हे मातीमध्ये रवलेले पोल सहा फुटे आपण दीड फुट खाली रवले दहा बाय हु, दहा वर लावलेत ते दहा फूट रुंदी दहा फूट लांबी अच्छा हा हा असे टोटल आपण एक साडेसहाशे बोललेत आपले आणि दर दीड फुटवर आपण एक बांबूच्या सायेने दोन रुपये लावलेत अच्छा अच्छा आपण इथे बघूया आता तुम्हाला या बाजूला तुम्ही हा जो पोल आहे हा सर हा जो पोल आहे या ठिकाणी अनेक या दिशेला रोप लावतात तुम्ही दोन ठिकाणी फक्त लावले आणि दुसरी गोष्ट या या ठिकाणी बहुतेक असं गोल्ड रिंग सिमेंटची जी असते ती काही लोक वापरतात आली चौकोन रिंग सुद्धा आहे पण तुम्ही एक लोखंडाचा तुकडा इथे टाकलेला आहे पट्टी टाईपचा तुकडा आहे आणि ह्याच्यावरती दोन खांबाच्या मध्ये हे सळी वापरली मोठी जी आपण बांधकामासाठी वापरतो घरांच्या ती सळी वापरली नेमकं प्रयोजन काय याचं नेमकं काय होतं ह्याच्यात लागवडीचे सर दोन पद्धती आहेत पोल प्लेट मेथड येते आणि ही ट्रेलीज मेथड बोलतात ह्याला हाय डेन्सिटी ट्रेलीज, ट्रेलीज मेथड हाय डेन्सिटी वर आपण प्लांटेशन केलंय ह्याच्यात एकरी सहा हजार रुपये बसतात आणि पोल प्लेट मध्ये आपल्याला एकरी अठ्ठावीसशे रुपये बसतात याच्यात हाय डेन्सिटीमुळे तुम्हाला जे शेतीतून जे उत्पादन भेटतं याच्यातून हे जास्त भेटतं म्हणजे तुमची रोप जवळ जवळ आल्यामुळे जास्त रोपल रोप झाले तुम्हाला थोड्या तुम्ही असं सांगितलं की बाबा ती रिंग नसेल किंवा ही सळी वापरण्याचा फायदा काय किंवा बाबा ते इझिली अशा ह्या खाली पसरल्या जातात हाताने काढताना ज्यावेळेस ते सोपं जातं हो बरोबर हो आता हे जशी रोपाची वाढ होते तसं तुम्हाला बांधव बांधावं लागतं ह्यासाठी तुम्ही आता हे का वापरलंय म्हणजे तुम्ही नॉर्मल जे सुत्री वापरली हा तर ते खारुट्या खार किंवा इकडचे प्राणी सोडून घेऊन जा साड्या वगैरे बांधल्या तर ते हे तुम्ही नायलॉनचे दोरे वापरले तर ते झाड कचत कसतं बरोबर साडी कशी जसं ते फुगेल इथे बघू शकता म्हणजे तुम्हाला कसायचा असा प्रश्न आहे इथे थोडस कचलंय पण या दोन्ही ठिकाणी कचला आणि हे फुकट मिळणार आहे घरच्या जुन्या ज्या साड्या आहेत शेतकऱ्यांनी हे लक्षात घेण्याचा मुद्दा आहे यांनी चांगलं डोकं वापरून केलेलं आहे की घरच्या साड्यात अशी पट्टी टाईप जर मोठी पट्टी टाईप हो तुम्ही जर याचे तुकडे काढले आणि ते बांधले तर झाडालाही त्याच्यापासून नुकसान नाही आणि खर्चही कुठला नाही एक चांगली कल्पना ह्याची आवडली आपल्याला आता मला सांगा ज्यावेळी लागण केली ह्या रोपांची तुम्ही लागण केली त्यावेळेला जमिनी आतमध्ये अध लावल्यानंतर तुम्हाला रोप लागवायचे तत्पूर्वी नेमकी मशागतीचं काय स्वरूप राहिलंय आपण याच्यात आठवाल्या शेणखत टाकलं सर एक डंपर मळी टाकली हे चांगलं कालवून एक डेपो मारून आपण त्याला हातरून घेतलं बेडवर बेडवरती बेड हा साडेचार फूट साडेचार हा त्यानंतर आपण रोप लावायला चालू केली खांब आधीच रवलेले होते खांब रवल्यानंतर आधी पण आपण खशिनकात भरून घेतलं त्यानंतर खांब उभे केले खांब उभे करून परत ते माती चढवत गेलो बेड जसं नरम झाले तसे आपण काट्या लावून एका काठीला दोन रोपं लावले आपण अच्छा माझा एक प्रश्न आहे आता तुमचा तुम्ही ह्या खांबाला ज्यावेळेला रोप लावलाय खड्डा किती खांब दीड फुटात गेलाय पण जो रोप लावला आपण एक चार फुट खाली आपण रोप लावले फक्त म्हणजे नाही नाही मला जे खत वगैरे तुम्ही मळी वगैरे टाकली ती ज्या पोलला जो खड्डा का नाही नाही तेव्हा नाही टाकले आपण वरती टाकले त्याच्यामुळे खाली दोन पोल जमीन काढल्यानंतर नंतर ते खत पण खड्डा थोडीशी भर होती थोडासा खड्डा करायचा फोन रवल्यानंतर पोलच्या बाजूला आणि त्याच्यामध्ये साधारण पाच सहा या पद्धतीने ते खत असं ते जमिनीमध्ये व्यवस्थित करून घ्यायचं आणि त्याच्यावरती हे रोप लावायचं आता हिने दोन दिशेला रोप लावलं हे फक्त लक्षात घ्या कारण त्यांची वचची पुढची जी रचना आहे ही सळई असेल किंवा हा हा जो तुकडा लोक त्यानुसार ते त्यांनी दोन रोपं लावल्या त्याचं त्यांचं म्हणणं की जर साईडला असेल तर एका बाजूलाच ती रोपं ह्याच्या हे काढले जातात ते आणि फ्रुटिंग वेळेला हार्वेस्टिंग करायच्या वेळेला ते सोपं जात हाताने काढता येतं ते आणि जर ती चौकन वगैरे किंवा रिंग वापरली तर त्याला ते वरच्या बाजूला जे फ्रुटिंग होतं वर असं ते काढताना तुम्हाला अडचण खूप अडचणीचं होतं म्हणून ही पद्धत सोपी आहे आणि अशा पद्धतीनं जर पण आता हे शेतकऱ्यांना थोडस महाग जाणार ना हे हो ह्याच्यामध्ये तुम्ही साधा एल चॅनल वापरू शकता तुम्ही आठ गेटची जी, जी आय तार वापरू शकता म्हणजे तुम्ही तुमच्या खर्चावर शेतकरी आपल्या तुम्ही आय वर तार वापरली जी आहे ठीक आहे ठीक आहे लोकांना तुम्हाला इथे घालावं लागणार नाही एल चायनल येतो सर एक तो, तो वापरू शकता तुम्ही तो कशाच असतो लोखंडी देतो पण चॅनल वर्ष ही तुमची बाग राहणार आहे त्या गोष्टीचा विचार करून आपण म्हणतो ती सुरक्षित असली पाहिजे खर्च हो। केला तर आणि पुढे काय काय जास्त ताण देणं बोजामुळे फ्रुटीनच्या ते काय तुम्ही तार लावली वगैरे ते खाली येते परत परत ते काम करायला लागू नये याचा विचार करून त्यांनी लॉंग लाईफचा विचार करून त्यांनी हे जे मजबूत करून घेतलेला आहे एक चांगली गोष्ट आहे आता दोन्ही बाजूला ड्रिप केलेलं बरोबर हो म्हणजे पाण्याचाही प्रॉब्लेम नाही दुसरी गोष्ट ह्याच्यामध्ये तुम्ही आंतर पीक घेतलं होतं का नाही सर नाही घेतलं ते का नाही घेतलं काय त्याचा उद्देश काय होतो हा आंतर पिकामुळे कसं होतं सर जे तुम्ही आंतरपीक घेणं ह्याच्यावरचे रोग त्याच्यावर जातात अच्छा म्हणजे ह्याच्यावरती ह्या पिकावरती कीड म्हणजे कुठलंही तुम्ही पीक घेतलं याच्यावरची कीड आहे ती तुमच्या ह्या रोपांवरती जाऊन ह्याचं नुकसान होऊ शकतं आणि मला काय शेतकऱ्यांना असं सांगितलं की बाबा ह्याच्यावरती समजा मी सोयाबीन घेऊन प्रयत्न केला तर एक माझ्या एक्टर मध्ये सोयाबीनचा दर पाहता तर त्याचं जो उत्पन्न आलं त्याच्यापेक्षा ह्याच्या डबल मला याच्यात उत्पन्न मिळालं तर मग रोगराईचा धोका का पत्करायचा त्यापेक्षा हे मोकळे ठेवा पण आता इथे जे गवत वगैरे येणार आहे तण येणार आहे ते आ, आ? नाए। नाए, ना पर... आ आ, तर ह्यासाठी काय करता तुम्ही आपण भांगलून घेतो बेडच्या जवळच भांगलून घेतो आणि बाकी पूर्ण वागेल आपण मध्ये तणनाशक मारतो अच्छा तणनाशक मारल्यानंतर इकडे काय नाही वगैरे का कॅप लावून आपण तणनाशक मारून घेतो आता तुमची लागण झाल्यानंतर जे खताचे डोस आहेत नेमकं काय प्रकारची खत आणि किती अंतरानं तुम्ही देतात सुरुवातीला आपण एकोणीस एकोणीस बारा एकसष्ट ही वॉटर सॉलेबल देतो त्यानंतर ज्यावेळेस फ्रुटिंगचा टाइम येतो त्यावेळेस झिरो पावन चौतीस हे आपण फवारणी आणि खालून ड्रिपनी सोडून देतो बाकी आमचे मित्र आहेत मगर कृषी कृषीचं दुकान आहे त्यांचं ते बऱ्यापैकी आपल्याला खताची माहिती कुठे कुठल्या मध्ये साहेब एखाद्या शेतकऱ्याला वाटलं की नाही मला असं लोकांना जे मी आता हे फ्रुट्स देणार आहोत कस्टमरला देणार आहोत तर त्यांना विषमुक्तच गेलं पाहिजे आणि त्याचा अठास असेल की नाही मला हे सगळे ड्रॅगन फ्रूटची शेती आहे ती मला सेंद्रिय खत वगैरे जे असतील किंवा जे नैसर्गिक शेती त्या पद्धतीने करायची तर त्यासाठी ते करू शकते पूर्ण करू शकतात मग उत्पादन हो का फारसं नाही फरक पडत ठीक आहे आता म्हणजे तुम्ही पाण्याचं नियोजन कसं केलं पाणी आपली विहीर आहे विहिरीतून आपण ठिबकनी पाणी देतोय ना म्हणजे उन्हाळ्यात त्याचे तीन महिने पाणी आपण कमी करतो पंधरा दिवसातून एक आठ दिवसातून एक वीस मिनिटं पंचवीस मिनिटं आपण उन्हाळ्यामध्ये चालवतो संपूर्ण एक एकरला वीस मिनिटं सफिशियंट हो हो हो, हो। उन्हाळ्यामध्ये फक्त झाड जगेल एवढंच पाणी लागतं त्याला नाही आम्हा बरेच लोकांना शेतकऱ्या ड्रॅगन फ्रुटची ज्यांनी शेती केली त्यांच्या तोंडून आम्ही मॅक्सिमम असं ऐकलंय की हे जे ड्रॅगन फ्रुटची शेती ह्याला उन्हाळ्यात इतर पिकांना जसं उन्हाळ्यात जास्त पाणी लागतं तसं उलटायला उन्हाळ्यात पाणी कमी, कमी लागतं ही वस्तू सुद्धा ऐकायला आहे हो, ना बघा हो, हो, हे अनुभव काय लोकांचं शेतकऱ्यांचं ज्यांनी ड्रॅगन फ्रूट शेती घेतली त्यांनी काय लोकांना असं नाही हा गैरसमज वगैरे आहे पण त्यांचा अनुभव आता प्रत्यक्ष होता आणखीन काही शेतकऱ्यांना आम्ही बोललो खरं खरंच त्याला पाणी कमी लागतं आता रोगराईच्या बाबतीत काय सांगाल ह्या पिका रोगराईमध्ये ह्याच्यामध्ये बुरशीचा अटॅक येतो सनबर्निंग हा मोठा रोग आहे ह्यामध्ये बाकीच्यात मेजर असे रोग काही नाही सनबर्निंग म्हणजे उन्हाळ्यात जर का शेतकऱ्याकडून जर का पाणी जास्त झालं तर हे झाडाला पिवळे चट्टे बळत आणि झाड सडायला चालू होतं उन्हाळ्यामध्ये एक तो आजार आहे आणि जेव्हा तुमची फ्रुटिंग तुटून जाईल किंवा तुम्ही छाटणी करताल त्यावेळेस तुम्हाला बुरशीनाशक मारावं लागतं किंवा तुम्ही ट्रायकोडोर सुडोमान जर का तुम्ही ड्रिप दिलं किंवा फवारणी जरी केली जे तुम्ही गुड बॅक्टेरिया बोलता झाडांसाठी त्याची फवारणी केली तर तुम्हाला रुग्राई ही ह्याच्यात देत नाही जास्त म्हणजे ह्याच्यात दोनच मुख्य दोनच आजार एक सनबर्निंग आणि एक बुरशीचा अटॅक होतो बरोबर बरोबर आता रणदिवस साहेब हा सर आता ही फांद्याच्या जसं जसं वाढतात कटिंग करावं लागतं ना खोड छाटणी करायचं चाटणी करायची तुमचा सीझन संपला नोव्हेंबरला ह्याचा सीझन संपतो बर एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापासून ह्याच्यात कळी निघायला चालू होते तेव्हा तुम्हाला नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला फ्रुटिंग भेटते फ्रुटिंग झाल्यानंतर तुम्ही याची चाटणी करू शकता नेमक्या शेतकऱ्यांना कुठल्या फांद्या छाटणी करायची त्याची ही जी मेन ब्रांच आहे म्हणजे खाली जे तुम्ही रोप लावले त्या रोपापासून वरती फक्त एक कांडी येऊन द्यायची अच्छा त्याला एक कांडी फक्त वरती येऊन द्यायची म्हणजे खांबाच्या बाहेर यायला एक फक्त कांडी येऊन द्यायची त्यावेळेस ज्या फुटव्या बगल फुटी निघतात त्या काढायला नाही नंतर वरतून इकडे जे पडेल त्याला किती फुटवे फुटले तरी जास्ती जास्त फुटवे आणायचे असतात मग त्या फुटव्यांमध्ये मग तुम्हाला प्रोटीन आवते आता मला एक सांगा की ह्याच्यामध्ये तसं त्यात तुमची पिकं आहेत त्याच्या तसं कमी आहे कारण राई कमी आहे कमी आहे बुरशी वगैरे सोडली तुमची तर इतर रोग नाही त्याच्यामध्ये बाकी जे एकदा थोडं लक्ष ठेवलं की असं काय करावं लागत नाही आता उत्पन्नाच्या बाबतीत काय सांगा कसं उत्पन्न नेमकं सुरू होतं लागली नंतर जर का तुम्ही जून पर्यंत जून पासून जर का लागवड केली जून, जून मध्ये तर पुढच्या जून पर्यंत तुम्हाला हार्वेस्टिंगला माल येतो साधारण अकरा बारा बारा महिन्यापासून तुम्हाला माल चालू होतो त्याच्यात दोन तीन व्हरायटी अशात म्हणजे सी व्हरायटी एक आहे ती तुम्हाला आठव्या नवव्या महिन्यापासून तुम्हाला फ्रुटिंगला चालू होते आता तुमची ही सी व्हरायटी आहे की जम्बो रेडो रेड जम्बो रेड जास्त बरोबर उत्पन्न कसं असतं सुरुवातीला एका एका एक पहिल्या वर्षी तुम्हाला एक रोप कमीत कमी अडीच ते साडेतीन किलो माल देतं पहिल्या वर्षी दुसऱ्या वर्षापासून जसे तुमच्या बगल फुटी निघतील तसं एक रोप तुम्हाला साडेसहा ते सात किलो माल देतं अच्छा पूर्ण सीझन मध्ये दर पंचेचाळीस दिवसांनी ह्याचा थोडा चालू होतो म्हणजे पहिलं फुल लागल्यापासून पंचेचाळीस दिवशी ते फळ हार्वेस्टिंगला येतं त्यानंतर दर पंधरा दिवसानंतर एका वर्षात जवळपास सहा महिन्याचा हार्वेस्टिंगचा काळ हा सात महिन्याचा काळ हार्वेस्टिंगचा राहतो आणि त्याच्यामध्ये दर पंचेचाळीस दिवसानं साधारणतः तोडणी तीस दिवसाला पंचेचाळीस दिवसाला तुमचा तोडा असतो आता तुमचं हे जे फ्रूट आहेत ते त्याचं मार्केटचं काय केलं नेमकं मी इथून पॅक करून डायरेक्ट मुंबईला पाठवतो इथे जागेवरून पण विक्री होते स्टॉल स्टॉलवाले त्यांना पण देतो आता हा मुद्दा बघा शेतकरी बांधव लक्षात घ्या मुंबई पाठवतो हो म्हणजे तुम्ही त्या व्यापाऱ्यांशी कसं साधलं काय केलं मी मुंबईला मुंबईतले बरेपैकी कॉन्टॅक्ट आहेत मग इथून व्यापाऱ्यांना आपण मुंबईचे जे त्यांना आपण माल देतो इथून बॉक्समध्ये पॅक करून जसा मार्केटमध्ये बा, आवक असेल त्या हिशोबाने दर राखतो त्यानंतर आपल्याला मार्केटची पट्टी येते शेतकऱ्यांना अशा जे उत्पादक आहेत शेतकरी त्यांना जर मार्केटच्या बाबतीत बघायचं गेलं तर हे तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून नेटवर्कच्या माध्यमातून व्यापारी शोधणं किंवा हे होऊ शकेल का सर होतं पहिलं ड्रॅगनची मागणी भरपूर म्हणजे माहीत नव्हतं आता बऱ्याच जणांना त्याची माहिती झाली बरेच जण खाणारे वाढलेत करोना आल्यापासून करण्यापासून खाणेगरू खा, वाढलेत त्यामुळे आवक भरपूर आहे मार्केटमध्ये मार्केटमध्ये विक्री पण भरपूर आहे याची आणि एका स्टॉलवर तुम्हाला कमी सहाशे सातशे किलो माल एका वेळेस भेटतो म्हणजे मार्केटचा ह्याच्यामध्ये फार टेन्शन नाही आता मला एक थोडक्यात सांगा की न? एक एकाच हिशोबानं ह्याचं गणित खर्चाचं आणि उत्पन्नाचं नेमकं गणित सांगा थोडक्यात तुम्हाला एकरी सात लाखापासून ते बारा लाखापर्यंत पहिल्या वर्षी खर्च जातो म्हणजे साधारणतः एक एकर मध्ये हे पोल किती बसतील तुम्हाला हे जे पहिली मेथड सांगितली पोल प्लेट या मेथड ह्या आपले साडेसहाशे पोल बसलेत एका साडेसहाशे पोल बसलेत मिनचे बार टाकलेत आपण दोन्ही बाजूला दीड फुटावर रुपये आपले आता ऐवजी तुम्ही ती सुद्धा पण वापरू शकतात हां पण तुम्हाला सरासरी एकरी एक दहा ते साडे दहा लाख रुपये खर्च येतो पहिल्या वर्षी त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या वर्षापासून तुम्हाला तीन टन साडेतीन टन माल निघतो दुसऱ्या वर्षी आणि तिसऱ्या वर्षापासून तुम्हाला एक पंधरा टनापर्यंत माल निघतो आता पहिल्या वर्षाचं मला एवढं आलं उत्पन्न पहिल्या वर्षी आपल्याला साडेतीन टन माल निघाला तो आपला एकशे ऐंशी रुपयापासून ते लोएस्ट रेट आपल्याला नव्वद रुपये भेटलेला पहिल्या वर्षी तरी आपल्याला पहिल्या वर्षी एक साडेतीन ते चार लाख रुपये राहिलेले दुसऱ्या वर्षी आपल्याला एक आठ ते साडेआठ टन माल निघाला आपला थोडीशी गडबड झाली आमची त्यामुळे माल निघाला नाही जास्त त्यानंतर तिसऱ्या वर्षापासून आपल्याला वीस ते बावीस टन माल निघतो ह्याच्यातून बावीस टन जरी पकडला आपण माल तरी तुम्हाला एक सरासरी पूर्ण म्हणजे सीझनचा जो एव्हरेज आहे तुम्हाला पंच्याहत्तर ते ऐंशी रुपये हातात राहतात बरोबर पूर्ण खर्च जाऊन तुम्हाला तरी तुम्हाला सरासरी पंधरा ते वीस लाख रुपये अठरा वीस लाख तुम्हाला मिळायलाच पाहिजे शेतकरी बांधवांनो हो, भारतामध्ये आज ड्रॅगन शेतीची तुमची जी लागवड आहे शेतकरी ते जास्त जास्त करून शेतकरी उत्तरलायन करत आहे तर ही जवळपास साडेतीन हजार हेक्टरवरती ही ड्रॅगन फ्रूटची शेती आता केली जाते आणि ह्याच्यात वाढ होणं गरजेचं आहे आणि त्याला शेतकऱ्यांना खूप नफादायी हे पीक आहे त्याचं कारण असं आहे की आज जवळ सव्वाशे ते दीडशे कोटीच आयात मूल्य दिलं जातं कारण आपल्या भारतामध्ये जवळपास पंधरा ते वीस हजार टनाची मागणी असते उत्पन्न कमी आहे आणि मागणी जास्त आहे त्याचा विचार करता हे आयात होते त्याच्यावरती जवळजवळ दीडशे कोटी तुम्हाला खर्च करा आयात म्हणलं जातं तर भविष्याचा विचार करता ड्रॅगन शेती अत्यंत फायदेशीर आहे कमी मेहनत पाणीच नियोजन सुद्धा पाणी कमी आहे आणि यासाठी शेतकऱ्यांनी या शेतीकडे वळणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतंय आणि तरुण शेतकरी आता तर येतोयच आणखी त्याच्यामध्ये वाढ झाली तर आपल्या मागणी तसा आपण पुरवठा इथे करू शकू आणि शेतकऱ्यांना जसं घराघरात हे फळ कसं जा नेता येईल आपल्याला त्यासाठी दर कमी होणे गरजेचं आहे आणि जर सर्वांनी जर या शेतीत जास्त मोठ्या संख्येनं उतरलं गेलं तर दर कमी येतील सर्वसामान्य घरातला माणूस ज्यावेळेला फूड आरोग्यासाठी खाऊ लागेल त्यावेळेला शे उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा फायदेशीर होणार आहे आणि कस्टमरला सुद्धा फायदेशीर होणार आहे शेतकरी मंडळी आता आम्ही हे कृषीच्या ज्या स्टोरी प्रेरणादायी स्टोरी करत फिरतो आहोत तेव्हा एक अनुभव आला की कोणतंही उत्पादन घ्या जे तुम्हाला फायदेशीर पडेल असं उत्पादन घ्या ह्यासाठी जे मनुष्यबळ लागते आता सगळीकडे लेबर पुरवठा होणं अवघड आहे इथून पुढे तर आणखीन ही परिस्थिती भयाव होऊ शकते तर ज्या घरात एकत्र कुठून पद्धती आहे जर अशी असेल तर शेतीसाठी ती उत्तम आहे एक सगळे एक एक दिलानं राहू शकतात आणि शेतीसाठी हे खूप फायदेशीर आहे असं आम्ही अंकेश्वर मध्ये भाऊबा असतील चुर्ती मंडळी मा, मा, असेल एक ती एकत्र शेत तुम्ही शेती कराल तर ती शेतकऱ्यांना खूप फायदेशीर ठरत असे दिसून आलेत आता ह्या रणदेव साहेबांना हे मुंबई सोडून इथे आले शेतीकरांचा विचार केला की आधुनिक पद्धतीची शेती पैसे मिळवून देणार क्रॉप्स त्यांनी ड्रॅगन फ्रुट्स केले त्यांना खरं त्यांची त्यांना जे सहकार्य किंवा प्रेरणा जी मिळाली आर्थिक बल मिळालं त्यांचं हे मजबूत वाटचाल जी सुरू झाली ती त्यांच्या मातोश्री यांच्याकडून आहे त्यांना खूप सहाय्य झालं काय सांगाल तुम्ही मी एवढंच म्हणेन की हे ज्यावेळी म्हटले ड्रॅगनची शेती करायची मला त्यावेळी तुम्हाला प्रश्न पडला नाही बाबा एवढा खर्च होतोय हे उत्पन्न निघेल का असं काही भीती वाटली नाही का तुम्हाला आता त्याची होती तर नाही म्हणलं काय मला हम्म म्हणजे बघा घरातल्या माणसांच मग ते घरातले असतील भाव असतील नाही असलं मला दाखवायचं काय याच जर तुम्हाला बळ मिळालं ताकद मिळाली तर तुम्हाला एक मोठी प्रेरणा मिळते सरकारी मिळत म्हणजे यांचं पाठबळ मिळालं त्यामुळे हे एवढा धाडशी प्रयोग करू शकले आणि अजूनही यांची शेती आजूबाजूला आहे एकाचा हा प्लॉट ड्रॅगन फ्रूटचा सोडला तर कलिगडची सुद्धा शेती आहे आणि इकडच्या शेतात के काय केलंय कांदे ज्वारी कांदे ज्वारी वगैरे आहे तर आणखी दाडशे प्रयोग करायचे आणि जास्तीत जास्त उन्नती करून कशी साधायची हे यांच्याकडून खरंच शेतकऱ्यांनी प्रेरणा घ्यायला काय हरकत नाही पाण्याच्या सोयीसाठी काही विहीर आहे आहे पाण्यात शेतकऱ्यांनी यांच्याकडून नक्कीच प्रेरणा घ्यावी आणि ड्रॅगन शेतीकडे वळायला काय हरकत नाही